नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दृष्टी ऑनलाईन क्लासेस प्लॅटफॉर्मवरती मी प्राध्यापक लोणकर सर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत करतो. इयत्ता आठवी NMMS परीक्षा व पूर्व माध्यमिक शिक्षण परीक्षा या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा घटक आहे, तो आहे चक्रवाढ व्याज. त्याच्या पाठीमागच्या सेशन्समध्ये आपण यूट्यूबवरती टाईप नंबर 1 आणि टाईप नंबर 2 बघितलेला आहे. आज आपण बघणार आहे टाईप नंबर 3 आणि या टाईप नंबर 3 वरची जी उदाहरणं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय काढायचं आहे बघा, काय सोडवायचं आहे तर सहामाही चक्रवाढ व्याज तुम्हाला या ठिकाणी काढायचं. ओके, तर सहामाही चक्रवाढ व्याज काढण्यासाठी मी तुम्हाला अत्यंत एक ट्रिक देणार आहे. त्या ट्रिकच्या साहाय्यानं तुम्ही उदाहरणं काय करायचे, सोडवायचे. अगदी एका मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी उदाहरणं सुट काय करायचं आहे पहा, सहामाही चक्रवाढ व्याज आपल्याला काय करायचं आहे, काढायचं आहे. मग तुम्ही ट्रिक काय वापरायची बघा, ट्रिक अशी आहे बघा, ट्रिक अशी आहे सहामाही चक्रवाढ व्याज. हा, त्याच्यामध्ये दर जो तुम्हाला दिलेला असतो, दर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट. दर म्हणजे काय आहे बघा, रेट ऑफ इंटरेस्ट. हा जो रेट ऑफ इंटरेस्ट तुम्हाला काय करायचा आहे बघा, निम्मा करायचा आहे, म्हणजे याला तुम्हाला 2 ने भागायचं, 2 ने भागा, ते डिवाइड बाय 2. ओके, म्हणजे निम्मा करायचा, रेट ऑफ इंटरेस्ट दर निम्मा करायचा. आणि मुदत आहे ना, मुदत म्हणजे दिलेला कालावधी, पिरियड वर्षामध्ये दिलेला असतो. तर हा जो पिरियड आहे ना तो डबल करायचा आहे तुम्हाला, म्हणजे त्याला डबल करण्यासाठी 2 गुणावं लागेल, म्हणजे डबल करायचा म्हणून त्याला म्हणूया आपण मल्टिप्लाय बाय. येते लक्षात? म्हणजे आपल्याला एक गोष्ट इथं कायम लक्षात ठेवायची की हे फक्त तुम्ही सहामाही चक्रवाढ व्याज आकारणीमध्ये करायचे, इतर ठिकाणी नाही. रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे त्यासाठी तो निम्मा करा, म्हणजे त्याला 2 ने भागायचं आणि कालावधी मुदत आहे ती डबल करायची, म्हणजे एक गोष्ट निम्मी करायची, 2 ने भागायची आणि एक गोष्ट तुम्ही डबल करायची, म्हणजे 2 ने गुणायचं. मग कुणाला निम्म करायचं तर रेट ऑफ इंटरेस्टला निम्म करायचं. म्हणजे समजा तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट 10% आहे तर त्याचं निम्मच धरायचं 5%. समजा रेट ऑफ इंटरेस्ट तुमचा 20% आहे तर त्याचा निम्माच धरायचा 10%. कारण का हा रेट ऑफ इंटरेस्ट जो वर्षाला दिलेला असतो तो तुम्हाला 6 महिन्यामध्ये कन्वर्ट करायचा आहे, म्हणजे 6 महिन्याला तुम्ही त्याचं निम्म करायचं. आलं लक्षात तुमच्या? चला तर आता या दिलेल्या उदाहरणामध्ये काय झालेलं आहे बघून घ्या. दसादशे 10% दराने, आता इथं तुमचा जो रेट ऑफ इंटरेस्ट दिलाय तो 10% दिलेला आहे. मग आता आपण दर कसा लागू करायचा तर इथं लिहिलं मी, त्या दराला 2 ने भागा, म्हणजे 10%च्या निम्म किती झालं हो, 5%, म्हणजे 5% लिहून टाका. चला त्याच्यानंतर तुम्हाला कालावधी जो मुदत दिलेला आहे तो किती वर्ष दिलेला आहे, 1, तर 1च्या डबल करा, 1 गुणिले 2 किंवा 1च्या डबल 2. आलं लक्षात? तर मुदत जी आली ती तुमची.
ओके, आणि अगोदर ज्या ट्रिकच्या साहाय्यानं आपण चक्रवाढ व्याज काढलं होतं तीच ट्रिक आपण परत आता इथं वापरणार आहोत. बघा, तर आता सुरुवातीला काय करायचं, 2 वर्ष मुदत आहे तर लिहून ठेवायचं पहिले वर्ष. ओके, हे लिहायचं पहिले वर्ष, त्याच्यानंतर हे लिहायचं दुसरे वर्ष. ओके, 2 वर्ष दिलेले आहेत आपल्याला इथं. आणि मग आता आपल्याला मुद्दल किती दिले आहे बघा, 2000 रुपये हे मुद्दल आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, या 2000चे मला किती टक्के घ्यायचे आहेत, तर 5% घ्यायचे आहेत. आता टक्केचे शेवटचे 2 शून्य विसरा, या 2000मध्ये टक्केचे हे शेवटचे 2 झिरो तुम्ही विसरा. ओके, राहिलं 20 5 100, म्हणजे पहिल्या वर्षी व्याज येणार आहे 100 रुपये आणि दुसऱ्या वर्षी मांडून घ्या 100 रुपये. ओके, लक्षात ठेवा, 2000 रुपयाचे 5% आपल्याला काढायचे आहेत. तर 2000चे 5% मी तुम्हाला इथंही काढून देतो, ज्यांना डायरेक्ट जमत नाही त्यांनी असं काढा. हे 5% म्हणजे हे 2000 ते हे 5 भागिले 100, हे 2 शून्य कॅन्सल झाल्या आणि 5 20 5 किती झाले 100. मग पहिल्या वर्षी लिहून घ्या, दुसऱ्या वर्षी लिहून. त्याच्यानंतर चक्रवाढ व्याज जे असतं का नाही, तर ते व्याजावरील व्याज आपण आकारतो ना. चक्रवाढ व्याज म्हणजे काय असतं, व्याजावरील व्याज आकारणे असते. त्याच्यामुळं पहिल्या वर्षी जे व्याज आलेलं आहे, आता त्या व्याजावरचं अजून एकदा व्याज आपल्याला काढायचं आहे. म्हणजे इथं जे तुम्हाला दिलेलं आहे हे 100 रुपये, याचं तुम्ही काय करायचं, याचं आणखी एकदा तुम्हाला 5% काय काढायचं आहे. तर 100 रुपयाचे 5% बघा, हे 2 विसरा, मग इथं उरला 1, 1 गुणिले 5 5. किंवा तुम्ही असंही करू शकता, हे 100 आहे, या 100चे तुम्हाला 5% घ्यायचं आहे, म्हणजे टक्के भागिले 100, या 100ला हे 100 कॅन्सल झालं, म्हणजे इथं व्याज आलं हे 5 रुपये. मग आता या सर्व व्याजांची तुम्ही करायची आहे बेरीज. हे 100 आणि 100 एकूण झालं व्याज तुमचं 200 आणि हे 5ला 5 रुपये, मग या दोन्ही व्याजाची बेरीज करायची, म्हणजे एकूण व्याज झालं 205 रुपये, 205 रुपये. तर हे झालं तुमचं एकूण चक्रवाढ व्याज, वाढ व्याज compoundinterest किती मिळाला तुमचं 5 रुपये. आलं लक्षात? तर या पद्धतीनं तुम्हाला हे काय करायचं आहे, सोडवायचं आहे. चला नेक्स्ट उदाहरण बघूया. आता तुमच्या समोर स्क्रीनवरती काय एक्झाम्पल आहे बघा. दर साल दर शेकडा 20% दराने एक वर्षाचे 2000 रुपयाचे सहामाही चक्रवाढ व्याज काढा. प्रश्न व्यवस्थित नीट वाचायचा की तुम्हाला नुसतं चक्रवाढ व्याज विचारलेलं आहे का सहामाही चक्रवाढ व्याज विचारले, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तो या ठिकाणी विचारले तुम्हाला सहामाही चक्रवाढ व्याज आहे. मग मी काय करतो आता, सांगितलेल्या ट्रिकनुसार हा जो दर दिलाय तुम्हाला, हा दिलाय 20%, त्याच्या निम्मा करून घ्या. त्या 20%च्या निम्मा करून घ्या, म्हणजे हा जो दर दिलाय 20%, या 20%ला तुम्हाला काय करायचं आहे हो, 2ने भागायचा आहे. मग 2ने भागा म्हणजे दर जो मिळेल तुम्हाला, दर किती झाला आता 20%च्या निम्मा किती झाला 10% झाला. हा दर घ्यायचा आहे तुम्हाला. आणि मुदत आहे ना, ही मुदत आहे ती मुदत त्यांनी दिली आहे तुम्हाला किती वर्ष, 1 वर्ष दिले, पण आपल्याला 1 वर्ष घ्यायची नाही. तर या मुदतीला तुम्हाला काय करायचं आहे बघा बरं, 2 ने गुणायचं आहे, कारण सहामाही व्याज आकारणे, म्हणजे 1ला 2 ने गुणल्यानंतर ही जी मुदत येणार आहे ती असणार आहे 1 गुणले 2 म्हणजे 2 वर्ष. हा लक्षात, मुदत जी आहे ती डबल करायची आहे आणि दर जो आहे तो निम्मा करायचा. आता हा दर 10% लागू करायचा आणि मुदत. ओके, नेहमीप्रमाणेच तुम्ही काय करायचं, इथं लिहून ठेवायचं पहिले वर्ष, इथं लिहून ठेवायचं पहिले वर्ष, इथं लिहून ठेवा दुसरे वर्ष. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मुद्दल किती आहे बघून 2000 रुपये, तर इथं घेतो 1000, आणि या 2000चे मला काय करायचे आहे बघा, किती टक्के घ्यायचं आहे बघा, हे दर घ्यायचा लागू करायचा 10%, हा दर 10% घ्यायचा. मग आता परत हे 2 शून्य जे आहेत बघा, ह्या 2000चे बघा मी काय म्हणतो, या 2000चे हे 2 शून्य विसरा, राहिलं किती 20, या 20 ने या 10ला गुणायचं, 20 ते 10, 20 गुणले 10 किती आलं 200. चला पहिल्या वर्षी 200 लिहून ठेवा, सेम रिपीट करा दुसऱ्या वर्षी पण 200. त्याच्यानंतर चक्रवाढ व्याजावर आपल्याला विचार करायचा आहे, तर पहिल्या वर्षी जे व्याज येणार आहे त्याच्यावरती पण अजून एकदा आपल्याला व्याज काढायचं आहे. त्याच्यामुळे हे जे 200 रुपये आलेलं आहे त्या 200चे परत तुम्हाला 10% घ्यायचे आहेत. परत या बघा ह्या 200चे 2 शून्य विसरा, म्हणजे 2 राहिलं, 2 गुणिले 10 बेंदाई किती झाले 20 रुपये, म्हणजे 20 रुपये. 200चे 10% 20 त्याचा अर्थ असतो. याची बेरीज करा, 200 अधिक 200 400 आणि हे 20 रुपये, तर टोटल एकूण जे व्याज आहे तर ते एकूण चक्रवाढ व्याज जे तुम्हाला मिळेल तर ते चक्रवाढ व्याज किती मिळेल बघा, that is 400. Okay, हे किती मिळालं तुम्हाला 400. आलं लक्षात? तर या पद्धतीनं असंच आपल्याला पुढं एक लास्टचं एक्झाम्पल बघायचं आहे बघा. दसादशे 10% दराने 1.5 वर्षाचे 20,000 रुपयांचे सहामाही चक्रवाढ व्याज काढा. याच्यावरती फोकस करा, याच्यावरती फोकस करा. सहामाही चक्रवाढ व्याज तुम्हाला काढायचं आहे. आता दर जो आहे तो दर तुम्हाला दिला आहे 10%. आता दर किती घ्यायचा तुम्हाला, त्या 10%ला 2 ने भागा ना, म्हणजे त्याच्या निम्म करा, म्हणजे दर लागू झाला 5%. आणि 1.5 वर्षाचं तुम्हाला या ठिकाणी मुदत दिलेली आहे. तर मुदत आता 1.5 वर्ष आहे म्हणजे तर त्याच्या डबल करा ना, 1.5 वर्ष आणि अजून एकदा 1.5 वर्ष, 1.5 आणि 1.5 किती झालं 3 वर्ष, म्हणजे तुम्हाला मुदत घ्यायची आहे. आलं लक्षात? हा चेंज करायचा लक्षात ठेवा दोन क्वांटिटीमध्ये, म्हणजे रेट ऑफ इंटरेस्टमध्ये आणि पिरियडमध्ये, व्याजाचा दर आणि कालावधी याच्यामध्ये बदल होणार आहे. कधी? फक्त सहामाही चक्रवाढ व्याज काढायला विचारलं तर, अन्यथा नाही. ओके, चला तर मग आपण आता सोडवूयात. लिहून ठेवा, एकूण 3 वर्षाचा विचार आपल्याला करायचा आता. हां, तुम्ही म्हणसाल सर 1.5च वर्ष दिले, तुम्ही 3 वर्षाचं का सोडवायला लागलाय? कारण की आपल्याला सहामाही चक्रवाढ व्याज काढायचं आहे, आपल्याला वर्षाचं चक्रवाढ व्याज काढायचं नाही. त्याच्यामुळे रेट ऑफ इंटरेस्ट होतो निम्मा आणि कालावधी होतो डबल. आलं लक्षात? तर पहिले वर्ष मी लिहून ठेवतो, चला माझ्यासोबत तुम्ही लिहून ठेवा दुसरे वर्ष आणि त्याच्यानंतर येईल पहा तिसरं. आलं लक्षात? हे झालं तिसरं वर्ष. आता काय करायचं असतं, किती दिले मुद्दल बघून घ्या, 2000 आहे का 20,000 आहे नीट बघून घ्या. म्हणजे हे मिळालं तुम्हाला 20,000 झालं मुद्दल आणि या मुद्दलावरती मला घ्यायचा आहे दर 5%. चुकून ते 10% घेताल, 10% घ्यायचा नाही, तर त्याचा जो रेट ऑफ इंटरेस्ट आहे त्याच्या निम्म तुम्हाला करायचं आहे. आता या 20,000चे बघा, हे जे 20,000 दिलेलं आहे त्याच्या शेवटचे 2 शून्य विसरा, उरलं 200, 200 गुणवले 5, बे पंचे 10 आणि त्या 2 शून्य म्हणजे 200 गुणले 5 आलं तुमचं 1000, म्हणजे हे झालं तुमचं 1000. दुसऱ्या वर्षी पण मांडून ठेवा 1000, तिसऱ्या वर्षी पण व्याज मांडून 1000. आलं लक्षात? असं मांडून ठेवायचं पहिल्यांदा जी येईल ते. त्याच्यानंतर चक्रवाढ व्याजाचं आपल्याला माहीत आहे की व्याजावरील व्याज आकारणी असते, त्याच्यामुळं पहिल्या वर्षी जे तुम्हाला व्याज आलेलं आहे ते किती आले हो? 1000 रुपये आले. या 1000चे परत 5% घ्यायचे आहेत. परत या 1000चे तुम्ही काय करायचे बघा, हे 2 झिरो करायचे आहेत, म्हणजे राहिलं 10. 10 गुणिले इथला 5 म्हणजे 10 गुणिले 5 झाला 50, म्हणजे इथं लिहून ठेवायचं 50 आणि तिसऱ्या वर्षी 50. येते लक्षात? त्याच्यानंतर तिसरं वर्ष असल्या कारणानं दुसऱ्या वर्षी जे व्याज येणार ना, दुसऱ्या वर्षी जे एकूण व्याज येणार त्याच्यावरती पुन्हा व्याज काढायचं. म्हणजे इथं किती आलं बघा, इथं आलं 1050. चला हे 1000 आणि हे 50 हे झालं तुमचं 1050. आणि याच्यावरती तुम्हाला किती व्याज आकारणे टक्के, 5%, म्हणजे 1050 गुण 5%. आता हे सोडवूयात, म्हणजे 1050 गुण 5 भागिले 100, 1 0 कॅन्सल झाला. ओके, इथं उरलं 105, इथं उरलं 5 भागिले 10, 5 1 5, 5 2 10, 1 5 भागिले 2, बे एक बे, इथं उरला बे पंच 10. ओके, इथं ये पुन्हा बे 2 4, 1 उरला, एकावर 0 द्या पॉईंट आणि बे पंचे 10, म्हणजे 1050 रुपयाचे 5% म्हणजे किती, तर 1050चे 5% म्हणजे तुमचे येतील 52 रुपये 50 पैसे. म्हणजे हे व्याज येईल 52 रुपये आणि वरचे 50 पैसे. आता या सर्व व्याजाची काय करायची, बेरीज करायची आहे तुम्हाला. म्हणजे हे बघा 1000 1000 1000 झाली 3 रुपये, याच्यामध्ये 50 आणि 50 याची झाली 100 रुपये, याच्यामध्ये हा असा आला 52 50 पैसे.
ओके, या सर्व व्याजांची तुम्ही करून घ्या बेरीज, म्हणजे एकूण सहामाही चक्रवाढ व्याज किती येते बघा. सहामाही चक्रवाढ व्याज मिळते तुम्हाला that is equal to 3000 आणि हे वरचे 100 रुपये आणि वरचे 52 रुपये 50 पैसे, तर किती मिळेल बघा 3152 50 पैसे. तर एवढं जे व्याज आहे ते असेल सहामाही चक्रवाढ व्याज. अशा अनेक उदाहरणांसाठी ट्रिक आपल्याला मिळण्यासाठी आपला जो यूट्यूब चॅनल आहे online classes, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Okay, thanks for watching.